फायनल सम्राट खंडूसेठ आढाव एकशे एक रुपये बक्षीस. धन्यवाद. सावता बनकरांचं असं मत आहे. कैलास सेठ कुठे आहेत? कैलास सेठ मी म्हणते कोण आहे का नो कैलास सेठ? जिसे ढूंढते थे गली गली वो मेरे सामने आके मिली. मला माहीतच नाही माझ्यापाशी बसलेत म्हणून. आणि साहेबांचं नाव कैलास सेठ आहे मला माहिती नाही. बघा, पाचशे रुपये दिले नावाला, चला बाया साहेबांच्या गावाला. पण मला एक सांगा, तुम्ही आहेत तेवढे गोड आहेत, कार्यक्रम कसा वाटतोय? आणि जर चांगला वाटत असेल तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून दाखवा बरं कसा आहे. धन्यवाद. खंडेरायाच्या दरबारामध्ये तुमच्या दोघांच्या नावाने एफ I R फाटलेला आहे, पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि त्यांचं मत आहे तुम्ही दोघांनी या ठिकाणी यायचं आहे. माझं नाही, त्यांचं मत आहे. बसा, तेल घाला, जागा बदला, जागा बदला. आता झालं ना. त्याचं म्हणणं आहे पाच पळ्या तेल जळ, मागची इडा पिडा टळ. लेकरांनी डान्स केल्यामुळे एवढे पैसे मिळाले. स्वतः आई बापाने जर डान्स केला तर मला पैसे किती मिळतील? गरीब गरीबाला पैसे किती मिळतील? जोरदार टाळ्या वाजवा बरं जरा त्यांच्यासाठी. धन्यवाद. या साहेब, काय लय नाही नाचायचं वहिनी साहेब, लय टेन्शन घ्यायचं नाही, तुमची नणंद आहे तोपर्यंत, आहे का नाही? फक्त असं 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 करायचं, काहीच करायचं नाही. देव धनगर वाड्यात कसा घुसला हे सांगायला पाहिजे. दादा पुढे आल्याशिवाय मॅडम येणार नाहीयेत, है का नाही? ती गाठ सोडा, गाठ सोडा, टावेल ठेवा तिथंच. हो, देव बोलायला लागलाय बानू लाग गाव माझं जे कोणतं म्हणू तुमच्या आवडीचं, कोणतं म्हणू हे बर या. असू द्या, आता काय करता, आपल्या घरी कार्यक्रम असल्यानंतर असं करावं लागतं. त्याला तर म्हणतात जागरण गोंधळ, हाय का नाही महिला मंडळ? म्हणून बानू इचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठला गाव करीजी. श्री मल्हारी मार्तंड खंडेराय काय म्हणत आहे बानुबाईला? देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरीची.
बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी, बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी जी. हा देव बोलाया लागला बानूला गाव माझं जे, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी जी.
देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरी.
चला
हा
क्या बात. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा,
निवळ म्हातारा देव निवळ म्हातारा,
फाटका धोतर हातात काठी कानान भैरा,
कानन भैरा देव कानन भैरा.
डुगु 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 मान हलती दाढी पांढरीची, डुगु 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 मान हलती दाढी पांढरीची. हा देव बोलाया लागला बानूला गाव माझं जे, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीची.
देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरी.
चला ओ हो, मी तिकडे येऊ डायरेक्ट मीच. ही माणसं मला त्या महिला मंडळ बोलवून बोलवून पैसे देतात गरीबाला. तुम्ही नुसता असा हात वर बी करू शकत नाही का माझ्यासाठी? करू शकताय का नाही? करू शकताय ना? जोरदार टाळ्या महिला मंडळ वहिनी साहेबांसाठी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं, बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीची. कसं
देव बोलाया लागला बालूला गाव माझं जेजुरी.
आहा अहो वचन पूर्ण करण्याचं डोक्यात होत खुळ,
डोक्यात होत खुळ, डोक्यात होत खुळ.
वौनी धनगर राखिली मेंढर फक्त बानू मुळ,
फक्त बालू मुळ, फक्त बालू मुळ.
अंदुचा बोल साजन खोल शास्त्राच्या आधारीची, अंदुचा बोल साजन खोल शास्त्राच्या आधारीची. हा जरा नाचा ना आता, शेवटचं कडवं आहे. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जे, बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीची.
देव बोलायला लागला बालूला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बालूला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बालूला.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. माझ्या वहिनी साहेबांसाठी जोरदार टाळ्या.